कांद्याचं फूल,
गेली बायका बांगल्याला.
कांद्याच्या बागेत आलोय आपण. बर का वैशू वहिनी, कांद्याची फुलं आहेत.
माझा व्हिडिओ करू.
काय आज वांग भाकरी वाटतं चुलीवरचं का?
हम्म <laughs> चुलीवरच नणंद आली आहे.
बर
हा, नंदेला चुलीवरच खायचंय.
नणंद आली म्हणून नंदेला काहीतरी बेत केला पाहिजे ना.
बर
हा,
गावाकडचं कसं आपलं चुलीवरचं वांग भाकरी
चुलीवरच भाकरी, ठेचा, दही.
बर वा,
छान लागतं ना.
हा,
आज चांगला आहे की मग.
तुम्हाला आवडता बेत केलाय आज बाहेर वासनीला.
मेजवानी मेजवानी.
मेजवानी केली आज.
बर
मग
वहिनी बाई आमच्या लईच हौशी येतात, लई दिवस मागं लागल्या त्या.
हम्म.
आता आपल्या दोघीचं करू, नंदा भाऊजया नंदा भाऊजया, चूल घालून एवढा खटापटा केलाय.
तुम्हाला आवडते ना वांग भाकरी म्हणून केली.
हं, तर दोघी दोन्हीकडनं करतायत काय काय.
स्वातीला बरेच दिवस झाले वांग खायचं आजीच्या हातचं, मग म्हणलं ये, आमचं ठरलं होतं एकदा करायचंच म्हणून.
होय ना, आता आईला वांग करायला यायचंय.
म्हणलं आता कसं आहे आज.
मी व्हिडिओ करते. कशी भाकरी झाली मस्त, बाजरीच्या भाकरी, ठेचा, वांग. आई वांग करणार आहे. आईच्या हातचं वांग म्हणजे खूप सुंदर करते आई. इकडं आल्यावरच मिळतं ते.
आणि भाजतात चांगल्या. खरा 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 पहिली वांगी चिरून.
चुलीवरचा ठेचा वाटतं.
हा, ठेचा भाकरी
बर आणि
करायचा. आता काय पोरगी आली बाहेर न, म्हणलं गावरान काहीतरी करावं.
बर लाडच लाड आहेत मग.
वांग भाकरी ठेचा.
बर आज लाड आहेत भरपूर मग, लाड भरपूर आहेत.
आ हो, काय करायचं, शहरात काय मिळतं का असलं?
हा
आपलं गावरानचं मुलांना खायची सवय असते.
बर
आल्यावर मग आपलं तेवढंच आईच्या हातचं.
बर
हा,
भाकरी झाल्या
भाकरी झाले की केले की आत्ताच.
होय का?
हा, भाकरी केली, आता ठेचा वांग.
अगं बाई. बर
लसूण नाही बारीक केला.
काय वांग दिसत.
झालं का वांग?
हा, झालं ना.
हे का आता भूक लागली बघ वांग बघून आई. चुलीवरच.
हा, ताट वाढले. कधी येते जेवायला?
आले आले.
सगळ्या पोरींना बोलव.
बर बोलवते बोलवते.
हा.
काय काय केलेस?
काय वांग, भाकरी, दही, ठेचा.
होय का? सगळा आवडीचाच मेनू आहे की ग.
हा. आणि पावटे भात.
सगळा आवडीचाच मेनू आहे.
असं गावरान केलंय सगळं.
होय का?
हा.
सगळा आवडीचा मेनू आहे चुलीवरचा.
हो. हो.
तुझ्या हातचं वांग म्हणजे आणि खूप छान.
हा.